नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आता आपल्याला करायची आहे कढी. बेसन न वापरता कढी करायची आहे आणि काय वापरून केली ती नक्की पहा आणि व्यवस्थित संपूर्ण व्हिडिओ पहा. ताक घेतलेलं आहे, थोडंसं दही लावले होतं आणि ताक करून घ्यायचे आपल्याला गुठळ्या मोडून आणि झटपट करून घ्यायचं आहे. आपल्याला रवीनी वगैरे काही हलवायचं नाही आहे. मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये दही घालून घ्यायचं आहे आणि त्याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहे. झटपट होतं ते. सगळं असं घालून घ्यायचं आहे दही त्याच्यामध्ये आपल्याला पाहिजे तेवढं. आता बेसन न वापरता कढी करायची आहे, मग काय वापरायचं बरं? आपल्याला वापरायचं आहे दोन चमचे तांदळाचं पीठ आणि दोन चमचे ज्वारीचं पीठ. तांदळाच्या पिठाने आणि ज्वारीच्या पिठाने सुद्धा खमंग अशी कढी होते. मी पहिल्यांदाच करून पाहिली, पण अगदी अप्रतिम झाली. घरातल्यांना एवढी आवडली का आता म्हणतात बेसन न घालताच कढी कर, ज्वारीच्या पिठापासून आणि तांदळाच्या पिठापासून. आता थोडं मी हळद घातलेली आहे, त्याने कलर छान येतो. कढी अनेक प्रकारे करतात, पण आपल्याला लसूण आणि बेसन पीठ असं काही कांदा वगैरे काही वापरायचं नाही. अगदी सात्विकपणाने कढी बनवायची आहे. मिक्सरला हलवून घेतलेलं आहे. पीठ आणि हळद एकत्र झालेले आहे दह्यामुळे आणि व्यवस्थित छान मऊ सूद असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही, अजिबात गुठळ्या राहिलेल्या नाही. आता आपल्याला एक पातेलं ठेवून घ्यायचं आहे आणि त्याच्यात तेल घालून घ्यायचं आहे. अगदी चमचाभर तेल घालायचं आहे, जास्त घालायचं नाही. तेल गरम झाल्यानंतर मोहरी, जिरं घालून घ्यायचं आहे आणि तडतडायला लावायचं आहे. हिंगही घातलेला आहे आणि दोन सुक्या मिरच्या होत्या लाल आणि हिरवी एक मिरची ती सुद्धा मोडून घातलेली आहे. आता मी घातलेले आहे मेथीचे दाणे दहा बारा, कढीपत्ता ही घातलेला आहे आणि लवंग, मिरी, दालचिनीचा तुकडा.
असं सगळं घालून घेतलेलं नाही, छान परतून घ्यायचं आहे आणि खमंग फोडणी तयार करायची आहे. आता आपण त्याच्यात हलवून घेतलेलं ताक आणि पिठं सगळं एकत्र करून घेतलेलं आपण छान फोडणी बसलेली आहे त्याला ओतून घेऊन आता हलवत राहायचं आहे. खाली बसू द्यायची नाही पिठं आणि आपली कढी फुटू द्यायची नाही आहे. एवढी अप्रतिम होते ही कढी, तुम्हाला बेसन पीठ न घातलं तरीसुद्धा तेवढीच आवडणारी कढी होणार आहे. आता पाणी घालून घेतलेलं आहे, मिक्सरच्या भांडं छान धुवून घेतलेलं आहे आणि तेच पाणी घातलेले आपल्याला किती जाड आणि पातळ हवे असं करून घेतलेलं आहे. अगदी हलवत राहायचं आहे म्हणजे आपली कढी फुटणार नाही. उकळी घेत बसायचं नाही जास्त. पहा छान हलवून हलवून मस्त दाटसर शिजून झालेली आहे. आता त्याच्यात घालून घेऊ आपण चवीनुसार मीठ आणि साखर. साखरेने कढी आपली आपल्याला बाधत नाही आणि मीठही चवीनुसार घालायचं आहे. आता कसुरी मेथी थोडी घेतलेली आहे, ती सुद्धा छान हातावर चोळून घेतलेली आहे, तिचा सुद्धा अप्रतिम स्वाद येतो. आता तडक्या पॅनमध्ये दोन चमचे असं तूप घालून घेतलेले आहे, साजूक तूप घातलेलं आहे. ते गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला डबल फोडणी द्यायची आहे कढीला, म्हणजे आपली डबल तडकेवाली कढी तयार होणार आहे. तुपाचा फोडणी दिल्याने कढीला अप्रतिम चव येते आणि खमंग सुगंध सुटतो. आता छान गरम झालेलं आहे तूप, त्याच्यामध्ये मोहरी आणि जिरं घातलेलं आहे. पहिलंही घातलेलं आहे पण आताही थोडं घालून घेतलेलं आहे आणि काश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे असं अर्धा चमचा आणि फोडणी खमंग बसलेली आहे, कलरही अप्रतिम आलेला आहे आणि कोथिंबीर वरून भुरभुरायचं आहे. मैत्रिणींनो नक्की करून पहा, बिना बेसन पीठ घातलेली कढी तेवढीच अप्रतिम लागणार आहे. तुम्ही नक्कीच बेसन न वापरता कढी हमेशा करणार हे मी तुम्ही केल्यानंतरच तुम्हाला कळेल, कारण मला आमच्या घरातही खूप ही बेसन न वापरलेली कढी आवडलेली आहे. आणि तुम्हीही करून पहा आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला कशी वाटली ही कढी. अगदी सात्विक प पद्धतीत केलेली आहे, लसूण कांदा असं काही न वापरता. अप्रतिम कलर आलेला आहे, असं डोळ्यात बसण्याजोगी झालेली आहे. झटकन वाटते का प्यायला घ्यावा. मैत्रिणी करून पहा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला बेसन न वापरलेली कढी कशी वाटली. मला तर खूप अप्रतिम झालेली आहे, पहा घट्ट अशी झालेली आहे आणि कलरही सुंदर आलेला आहे. बघताच क्षणी तुम्हाला आवडेल आणि करूनही पाहाल ही मला खात्री आहे. आणि केल्यानंतर कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुमच्या मैत्रिणीलाही शेअर करा. बाय मैत्रिणींनो.